नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती मिळून जाईल. मित्रांनो, शासन दरबारी शेतकऱ्यांच्या अनेक अशा अडचणी येत असतात. त्यातीलच एक सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे मित्रांनो, शेत जमिनीच्या असलेल्या मोजणीच्या संदर्भातली. मग त्यामध्ये संपूर्ण गटाची mojni असो किंवा पोट हिश्श्याची mojni असो किंवा संपूर्ण सर्वे नंबरची mojni असो, यासाठी शेतकऱ्याला भूमी अभिलेख विभागामध्ये येरझाऱ्या घालायला लागत होत्या. त्यासाठी शेतकऱ्याचा खूप वेळ व पैसा देखील वाया जात होता. शासनाने मोजणीमध्ये अनेक वेळेला नवनवीन बदल केल्यामुळे शेतकऱ्यांना या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. mojni संदर्भातली संपूर्ण प्रक्रिया अगोदर ऑफलाईन होती, त्यानंतरनं ती ऑनलाईन झालेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना ई चलन करणे, संपूर्ण माहिती भरणे, फॉर्म ऑनलाईन करणे या संदर्भातल्या देखील बऱ्याच अडचणी शेतकऱ्यांना येत होत्या. शेतकऱ्यांना या गोष्टीचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता व एवढा संपूर्ण त्रास केल्यानंतर देखील शेतकऱ्यांना त्यांना हवे असणाऱ्या वेळेमध्ये mojni भेटत नव्हती. यातूनच शेतकऱ्यांच्यामध्ये वादविवाद होऊन मित्रांनो, ही अशी बरीच प्रकरणे आहेत की ती आता सध्या कोर्टामध्ये प्रलंबित आहेत व सुरू आहेत. या सर्व गोष्टीचा शासनाने गांभीर्याने विचार करून मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी खरोखरच अतिशय दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्याने अर्ज केल्यानंतर त्याची असलेली mojni प्रक्रिया ही 30 दिवसाच्या आतमध्ये पूर्ण करून देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक असा हा शासनाचा निर्णय आहे. महाराष्ट्र शासन व महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ही 2.0 yojana अंमलात आणलेली आहे. याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. ही प्रक्रिया सुरळीत व सुलभ राबवण्यासाठी शासन स्थानिक सर्वेअरची मदत घेणार आहे. यामध्ये जे लायसनधारक सर्वेअर आहेत, यामध्ये आपण खाजगी ज्या मोजण्या आणतो ते जे सर्वेअर असतात, ते जे काही लायसनधारक सर्वेअर आहेत यांची मदत घेऊन शासन ही जी yojana आहे ती अतिशय सुरळीत व सुलभ राबवण्याचा प्रयत्न करीत आहे. याच्यामुळे मित्रांनो, शासन विभागामध्ये देखील mojni संदर्भातल्या जो मनुष्यबळाचा तुटवडा होता त्यामुळे देखील मोजणीची प्रकरणे प्रलंबित राहत होती. त्यामुळे शासनाने स्थानिक लायसनधारक सर्वेअरची मदत घेऊन ही प्रक्रिया सुलभरित्या राबवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो खरंच अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी दिलासादायक आहे. शेतकऱ्यांना या निर्णयाचा खूप मोठा फायदा होणार आहे. यानंतर शासनाने 200 रुपयेमध्ये शेतकऱ्याला mojni करून देण्याचा देखील खूप चांगला असा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी शासनाने दिलेल्या या निर्णयाचा लाभ घेऊन आपल्या असणाऱ्या शेतीची जी काही mojni असेल ती करून घेणे गरजेचे आहे. शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. ही अंमलबजावणी झाल्यानंतर शेतकऱ्यांना खरोखरच या योजनेचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या योजनेसंदर्भातली संपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना भेटून जाईल. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन.